मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आपण चार पाच दिवसापासून एक घटना ऐकतोय. नुकताच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून ज्यांची निवड झाली ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश गवई साहेब हे सुद्धा आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि महाराष्ट्रातील एक कर्तबगार, कधी काळी वकिली व्यवसायात असणारी ही व्यक्ती आपल्या बुद्धिचातुर्यानं, आपल्या कमालीच्या अभ्यासानं आज सर्वोच्च न्यायालयाचं भूषण आहे आणि ते आहेत भूषण गवई. भूषण गवईंनी पदभार घेतल्यापासून पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रातीलच काहीतरी ज्या घटना आहेत की ज्या महाराष्ट्राला अगदी कुलुषित करतायत, ज्या भूषणावह नाहीत, त्या बाबीमध्ये हात घातला. कधीकाळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणाऱ्या नारायणराव राणे यांचं एक प्रकरण त्यांनी या निमित्तानं बाहेर आलं आणि त्याचा निकाल हा भूषण गवई साहेबांनी दिला. खरं म्हणजे हे प्रकरण जवळपास संपूर्णतः पडद्याआड गेलेलं होतं, संपूर्णतः. अनेकांनी त्यामध्ये याचिका दाखल केल्या होत्या, कारण त्यांनी जी जमीन त्यावेळेस मुख्यमंत्री असताना किंवा मंत्री असताना किंवा त्यांच्याकडे जबाबदारीचं पद असताना हा वनजमिनीचा जवळपास बत्तीस तेहतीस एकराचा भूखंड हा जो कोणाला देता येत नाही, ज्याचं हस्तांतर होत नाही, ज्यामध्ये काही बांधकाम करता येत नाही, कारण त्यावर संपूर्णतः वन्यजीवांची मालकी आहे आणि वनक्षेत्र आहे. तर असं वनक्षेत्र जवळपास तीस बत्तीस एकर आपल्या काही मित्रांना त्यांनी दिलं आणि त्या मित्रांनी नंतर ते वनक्षेत्र महसुली क्षेत्र समजून त्यामध्ये बिल्डिंग आणि बरोबर मोठे मोठे बंगले बांधणे सुरू लावली आणि वन्यजीवांसाठी आरक्षित असणारं हे वन्यजीव क्षेत्र आता तिथे सिमेंटांचे बंगले झाले, ते सिमेंटांचं जंगल झालं. पण अजूनही या बाबतीतला जो काही न्यायनिवाडा पाहिजे होता तो बाकी होता, जो की भूषण गवईंनी उजागर केला. मंडळी, सर्वसाधारणपणे मंत्री एखादी व्यक्ती झाली की त्याला असं वाटतं की आता आपल्या हाती सर्व काही आलं आणि मुख्यमंत्री जर झाल्यानंतर मग तर सर्वच काही आपलं आहे, आपण बोलू आपण करू, ती पूर्व दिशा. मग त्यासाठी जो कोणी अधिकारी त्यात आडवा येत असेल तर त्याला आडवं करत आपल्याला पाहिजे तसा निर्णय सामान्यपणे मंत्री करून घेतात आणि त्यावर मग नंतर आपली राजकीय पोळी शेकत शेकत आपलं संपूर्ण आयुष्य हे त्या राजकारणात आणि त्यातून मिळालेल्या गलेलठ्ठ पैशाच्या भरोश्यावर आपलं राजकीय चरितार्थ चालवतात की जे त्यांच्या पिढ्याच पिढ्या संपूर्ण त्यावर गब्बर होतात आणि एक राजकीय प्रस्थ आणि अस्तित्व त्यांचं त्या राज्यामध्ये, त्या प्रांतामध्ये, त्या भागामध्ये निर्माण होते. असंच प्रस्थ नारायण राणेंनी केलं. मंडळी, कोंबडा झाकून ठेवला म्हणजे पहाटेला कोंबडा आरवतो आणि कोंबडा आरवला म्हणजे दिवस निघाला असं समजल्या जाते. तर काहींना असं वाटतं की कोंबडा झाकून ठेवला म्हणजे दिवस निघायचा थांबेल, पण असं होत नाही मंडळी. तुम्ही कितीही कोंबड्यावर कितीही वजन टाकून दिलं, कितीही झाकून ठेवले, त्यांचा गळा जरी दाबला तरी दिवस निघायचा थांबत नाही. तर दुसरीकडे हे सुद्धा आहे की देर है अंधेर नहीं. त्यामुळे नियतीच्या मन मनात जे काही असेल ते यावेळेस नियतीने आपलं दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आज रोजी उघड झालेले आहेत की ज्यांनी हा सर्वात मोठा भूखंड घोटाळा राज्यामध्ये केलेला आहे. पुण्याजवळच्या कोंढवा बुद्रुक या ठिकाणी असणारी ही जागा, हे जंगल, हे जंगल त्यांनी त्यावेळेस आपल्या बिल्डर मित्राला नाममात्र भावामध्ये विकलं आणि त्यावर त्या बिल्डरनी अरबो खरबो रुपये कमावले, ज्यामध्ये नारायण राणेचा सुद्धा फार मोठा हिस्सा असेल, वाटा असेल. आणि यावर ज्या काही याचिका दाखल झाल्या, याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केल्यानंतर प्रकरण शेवटी सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. मंडळी, खरं म्हणजे या अगोदरच याचा निवाडा खालच्याच कोर्टाने द्यायला पाहिजे होता आणि तो दिला असेलही कदाचित, पण त्याला अपील करत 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 प्रकरण जेव्हा सर्वोच्च न्यायालयात गेलं तर तिथं खऱ्या अर्थानं कायदा, जिथं कायदा पीठ किंवा ज्याचं पीठ होते तिथं त्या अनुषंगानं त्या सर्व बाबींचं पीठ झालं आणि त्यात हा निचोड निघाला की ती जमीन वनजमीन आहे. मग त्यावर निर्णय द्यायचा आहे. ही वनजमीन खऱ्या अर्थानं वन्यजीवांचा आधार होता, वन्यजीवांचा आश्रय होता आणि अशी वनजमीन विकून त्यामुळे वन्य प्राण्यावर प्रचंड मोठा अन्याय ज्या कोण्या व्यक्तीनं केला किंवा ज्याच्या कारकिर्दीत, ज्याच्या हयातीत, ज्याच्या मध्यस्थीतून मध्यस्थीतून झाला त्यावर अनुषंगानं कारवाई झाली पाहिजे.
पण आता त्यावर जर करोडो रुपये किमतीचे बंगले बनले असतील, बांधले असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊन त्यातून मिळालेला पैसा हा सरकार जमा झाला पाहिजे आणि त्या किमतीचं तेवढंच वनक्षेत्र बाजूला त्या वन्य प्राण्यांसाठी निर्मित झालं पाहिजे. हा जो निर्णय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांनी दिला, त्यामुळे खऱ्या अर्थानं एक स्तुत्य असा निर्णय आणि देशभर मान्य होईल असा निर्णय गवई साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे गवईंनी दिलेला हा निर्णय, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी आता अलीकडे होताना आपल्याला दिसणार आहे. अजूनही महाराष्ट्रातील बरीचशी काही प्रकरणे ही सर्वोच्च न्यायालयाच्या पीठावर आहेत, टेबलवर आहेत. त्यातही सुद्धा असंख्य असे चांगले निर्णय गवईंच्या साहेबांच्या कार्यकाळात आपल्याला बघायला मिळतील. तूर्त नारायण राणेंच्या बाबतीत दिलेला हा निर्णय आणि यावर आता नारायण राणेचं राजकीय भवितव्य किंवा भारतीय जनता पक्ष नारायण रावांना कशाप्रमाणे त्या ठिकाणी आता ठेवते किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये दिलेल्या निर्वाळ्यानंतर राणेंवर जी काही रितसर कारवाई व्हायला पाहिजे ती होते की नाही हेच आपल्याला आगामी काळात पाहायचं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही आपला sakshidar यूट्यूबला सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.